चेहरा थोडा वेगळा दिसत असेल कारण माझी मान जी आहे ते अवघडलेली आहे. काय लचक भरल्या काय भरल्या, ही साईडनं अशी पूर्ण अशी दुखायला लागलेली आहे. ते दा-, दादा म्हणतो ते ती गावाकडे एक पद्धत आहे की असं असं धरून मोडतात, मी मोडतो नको बाबा म्हटलं, मला तिला भीती वाटते. पहिली जुनी माणसं ना, आई आजी वगैरे ते असंच धरून असं मोडायचे, आवाज यायचा, पण ते प-, प्रचंड वेदना असतात, पण त्याचा त्रास भरपूर होतो. त्यामुळे म्हणलं नको, माझी कधी कमी येईल त्यावेळेस. अशी पण बघू देईना व्यवस्थित, अशी पण बघू देईना, तसंच मी मान हलवायला लागलेले. त्यामुळे ते मान अवघडल्यामुळं रात्री व्यवस्थित झोप झाली नाही आणि झोप झाल्या नसल्यामुळं चेहरा डोळं बघा माझे कसे झालेले आहेत. असो चला, आता लेट स्वयंपाकाला सुरुवात झाली कारण मान अवघडलेली होती ना, मला म्हणजे काय सुचलंच नाहीये. मला माहिती आहे की शनिवारचा दिवस जो असतो तो असा ह्याचा असतो, डब्याला रिलॅक्स पण असतो. आणि राहिली गोष्ट दादाचं, ते काय नऊच्या दरम्यान जातात, त्यामुळे मग मला त्यांचं काही होत नाही. पण पोरांचं सकाळी असली की गडबड असते. पण आता मुलं गेलेले आहेत, आता दो-, दुपारी येतील, तोपर्यंत स्वयंपाक वगैरे होतोय. मुलांचा त्रास नाहीये कारण का तर ते दुपारी येणार, मग सकाळी वड्याला पैसे दिलेले असतात, शनिवारचा दिवस जो असतो तो ठरलेला असतो. तर देवाचं जेवढं काय तांदूळ निघालेलं मी सगळं भिजत घातलेलं, गेली सात दिवस झालं हे तांदूळ भिजत आहेत. श्रावण जसा लागला तुम्ही बघितलं की मी तांदूळ देवाचं काढलेलं होतं. आता याचं बनवायचे आहे, असे बनवायचे आहेत. आता झालं भिजत घालून झालं, आता थोडंसं वाळवूया आणि त्याच्यानंतर मग ते पीठ बारीक करून गूळ वगैरे घालून पुन्हा आणि ते डब्यात ठेवायचं. म्हणलं रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनच्या वेळेलाच केलेलं बरं. आता माहित नाही मला कसं होईल, एवढं भला तांदूळ भिजत घातले तर कधी कधी टेन्शन लय येतं की ते जर नाही जमलं, तेलामध्ये फसकलं वगैरे तर काय करायचं काय. म्हणजे अनारसाची काय आपण गॅरंटी देऊ शकत नाही. कोण म्हणते ते दुष्टावतं, कोण म्हणते त्याला नजर लागते. आणि एवढं भला घातलं, आता एवढा गुळ घालणार, सगळं घालणार आणि ते झालं व्यवस्थित तर ठीक. पण ठीक आहे, बी पॉझिटिव्ह आपण म्हणायचं ना, चांगला विचार करायचा. मला हे येतंय होतंय कारण मी अनारसच्या भानगडीत पडत नाही. ते तांदूळ एवढा दिवस भिजत घाला, पुन्हा ते पीठ तेवढा दिवस ठेवा, ते कुणी सांगितलं झंझट, त्यापेक्षा आपली दुसऱ्या रेसिपी केलेल्या परवडतात. पण ठीक आहे म्हटलं, आता बहिणी वगैरे येणार आहेत, अनारस खातील म्हणून म्हटलं चला असू दे. माझ्या मते एक किलो तांदूळ असतील, मान जरा जरा हल एक किलो तांदूळ असतील. त्यात कुंकवाला कलर कसला आहे बघा, किती हार्ड कलर आहे. गेली सात दिवस झालं मी तांदूळ धुते धुते, पाणी बदलते, पण त्यातला कलर काय हले ना, म्हणजे कसला हार्ड कुंकू आहे. ओरिजिनल कुंकू असं एवढं राहत नाहीये, म्हणजे केमिकल युक्त किती गोष्टी आहेत बघा. कारण सात दिवस जर तांदूळ धुते धुते व्यवस्थित धुते तरी पण मला सांगा की त्याला कलर जो आहे तो रेडच राहतोय, तांदळाचा कलरच जाईना. मग तो कुंकू नेमकं काय आहे, म्हणजे कसला आहे.
ज्या दिवशी तुम्ही सुट्टी घेता तर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही खूप रिलॅक्स फील करता. सुट्टी खरंच खूप गरजेची असते माणसाला. मग ती दैनंदिन जीवनामध्ये एक अर्ध्या तासाची, तासाची असू दे किंवा आठवड्यातली असू दे किंवा महिन्यातली असू दे. तसं मग काल थोडंसं रिलॅक्स झाले, मानेच्या का नादानं होईना मी थोडासा एक दिवस गॅप टाकला आणि कामं पण सगळी अशी रुंदीवाणी केली, काही टेन्शन घेतलं नाही, कारण ते मानच वळू देत नव्हती तर कशाची कामं तरी करते. संध्याकाळी मात्र आठच्या नंतर थोडीशी ॲक्टिव्ह झाले, कमी आल्यानंतर मग बाकीचं त्या चॅनलवरचं जे काय असतं ना साडीचं वगैरे ते सगळं केलं. असो, मी आज बनवते ते कारलं. आणि परवा मी कारलं शेअर केलं, मला कमेंट होते की ताई कारलं कसं करते, शेअर कर शेअर कर. बघा, आणि माझी पुन्हा खोड बघा, माझ्यामध्ये सुद्धा वाईट गुण आहेत बघा. तुम्ही मला सांगता चॉपर वापर, आणि मला काय होतं काय माहीत, चॉपर नाही एखादी गोष्ट वापरायची नाहीच वापरायची, ती घरात पडून असू दे काही असू दे, पुन्हा मी त्याच्यातच कटिंग करते. हा माझ्यातला सुद्धा वाईट गुण आहे म्हणेन. कांदा जे आहे ते चिरून घेतलेला आहे आणि कारली जी आहे ते कट करून घेतलेले आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये ना कारलं, कुठल्याही मसाल्याची वगैरे तामझामची काही गरज नाही, खूप साधं सिंपल आपण कारलं जे आहे ते बनवू शकतो. पण ना परवाची खिचडी जी होती ना ती राहिली होती शिल्लक. आता म्हटलं ही खिचडी राहिलेली आहे, आता दुसरा सोमवार यायला लागला, फ्रीजमध्ये ठेवली होती, झाली होती कडक. तर तुम्हाला सांगते, कधीही तुमची जर खिचडी कडक झाली, शाबू जर कडक असेल, जास्त भिजला नसेल, तुम्हाला एक सांगते टेन्शन घेऊ नका. कुकरमध्ये तो का शाबू जो आहे तो बनवा आणि एक झाकून आहे ना दणकून एक शिट्टी द्या. तुमचा कितीही हार्ड शाबू असू दे, अगदी पंधरा मिनिटापूर्वी तुम्ही शाबू भिजत घातलाय आणि तो जर शाबू तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला सांगेन कुकरमध्ये खूप छान होतं. पण एक सांगते, कुकरमधलं शिजणं आणि नॉर्मल असं शिजणं याच्यामध्ये थोडा का होईना फरक असतो. म्हणजे बघा, फायदा आहे तसंच दुसरा तोटा पण तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. पण हा शाबू ऑलरेडी व्यवस्थित भिजला होता, फक्त फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे वाळला होता. या शाबूमध्ये अजिबात जास्त पाणी घालायचं नाही. माझा छोटा कुकर आहे, लगेच शिट्टी होते म्हणून मी घातलेलं होतं ना, आम्हाला जसं पाहिजे होतं तसं. तुम्हाला जर एकदम असं फडफडीतून सुट्टा पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण कमी घाला, गॅस बारीक ठेवा, छान असा शाबू होईल. आता मी बनवत आहे कारलं. कारल्यासाठी थोडासा कांदा घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि खिसलेलं खोबरं यात एकत्र घातलं तरी पण चालेल. एवढाच मसाला घेतला आहे, कुठलाही मसाला घेतलेला नाही बाकीचा. कारलं एवढं चवीला झालतं, छान झालतं, कारण मी शेवटला त्याच्यामध्ये टाकलेली होती साखर, चिंच आणि गुळ याची जी बनवते ना मी कोळ वगैरे, हे सगळं संपलेलं आहे. रक्षाबंधनच्या आधी ना मी सगळ्या त्या गोष्टी तयार करून घेणार आहे, भले वेळ होऊ दे काही होते. आता सध्या बघा ऑर्डर ह्या त्या गोष्टी, आणि एक सांगू, स्वामी कृपेने तुमच्या आशीर्वादाने जो काही साडीचा व्यवसाय छान चाललेला आहे, पण तो जबाबदारीचं काम आहे भरपूर सारं. आणि बऱ्याच जणी म्हणतात की ताई मदतीला घे, पण तुम्हाला एक खरं सांगू, आपल्याला कळतं की ह्या कामात कुठला योग्य व्यक्ती आपल्याला मदत करू शकतो. त्यामुळे मी परफेक्ट व्यक्तीच्या शोधात आहे की जे मला कळेल की ही जबाबदारीची कामं आहेत. आता ज्यांना ज्यांच्या ज्यांच्या मी पार्सल दिलेले आहे, ज्यांच्या ऑर्डर घेते त्यांच्यावरनं मला माहिती आहे खूप जबाबदारीची कामं आहेत. ते पार्सल इथून बुकिंग होईपर्यंत आणि त्यांच्या घरापर्यंत जाईपर्यंत खूप गोष्टीची काळजी घ्यावी लागते. त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन करणारी व्यक्ती पाहिजे. आणि आता उगाच आपलं हां हे करा आणि घ्या नाही, म्हणून मी एक योग्य व्यक्तीची योग्य वेळेची वाट बघते तोपर्यंत आहे तसं आपलं डिगी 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 चालू दे. राहिली गोष्ट घरात घरकामाची, तर एक ताई आहे ती येतो म्हणायला लागलेली आहे, पण प्रॉब्लेम काय सांगू, तिला लांबून येण्यासाठी पण मी काय असं कमीचं काम देऊ शकत नाही. मी दिलं तर पूर्ण घराचं द्यायचं म्हणते, का तर ती लांबून थोड्याशा अंतरावरनं येणार आहे आणि त्याच्यानंतर मग तिला पण ते परवडलं पाहिजे, मग त्याच्यासाठी कामं पण बऱ्यापैकी दिली पाहिजे. मग एवढं सगळं जर काम मी पूर्ण दुसऱ्यावर डिपेंड ठेवलं, फक्त स्वयंपाक आणि देवपूजा जर मी केली बरोबर, आणि बाकीचं सगळं त्यांच्यावर डिपेंड ठेवलं, तर त्या पण गोष्टी आपल्याला म्हणजे हे होत नाहीत ना की बाबा हे हे माझं काम आहे, हे मला असं असं परफेक्ट येणं गरजेचं आहे, ते मला परफेक्ट येणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, मी सगळंच जर त्यांच्या थ्रू काम दिलं तर माझ्या कामाची जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती तुम्हाला कशी मिळणार? कारण तुम्ही तर मी आज जी काही क्लिनिंग करते किंवा मी जे काम करते ते बघून तुम्ही मोटिवेट होता आणि कामाला लागता, मग ते होणारच नाहीये. हा सगळा गोंधळ आहे.
स्वागत आहे. कालपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे. काल रात्री झाले व्यवस्थित, त्याच्यानंतर मग साड्यांचं थोडंसं शूट केलं, त्यात वाजल्या बारा, पण रिलॅक्स झाले. मानाचं जे होतं ना ते कमी झालं. एवढी मान अवघडलेली ना की असं स फिरवायला सुद्धा प्रॉब्लेम येत होता, पण आता मान वगैरे सगळं कमी झालेलं आहे. म्हणलं चला आता फ्रेश व्हिडिओ जो आहे तो आपला सुरू करूया. तर पहिला आता पोरांचं खाऊ भिजवते, कारण पेडिग्री झाले फिनिश आणि आज सगळी घरी आहेत. दादाचं एक काम बघायला जाणार आहे त्यामुळे दादा घरी आहेत. पोरांनी तर सुट्ट्याच आहेत, चिवचा काही क्लास नव्हता आज.
इकडं काय आहे ते पण टाकायचं आहे.
दोडका करावा म्हणते, कारण दोडका कसा आहे बघा, फ्रीजमध्ये ठेवला तरी बघा इथं पोकळ पोकळ व्हायला लागलंय, बघा पोकळ व्हायला लागलाय. आज सगळी गँग न्यायची आंघोळ घालायला, सोबत आज फुलं तोडायची. कालवरची फुलं तोडलेली नाहीयेत, आज फुलं सगळी तोडून आणणार आहे, जास्वंद वगैरे निघते. आणि तांदूळ झाला, आता आजचा दिवस आहे तर मी आजच्या आजच करणार आहे. कुठं ते पीठ घाला, कारण एवढा दिवस तांदूळ भिजत घातल्यावर सुद्धा आपण करू शकतो, पण ते जाळी पडणं गरजेचं आहे. ए काय झालंय तिकडे वर ने जा, वर वरती ने जा.
वरती नको.
अरे देवा, इथं बाथरूम मध्ये आंघोळ्या घालायला लागले ते.
त्याला पण कोंबायचं.
बारकं कसं पळते बघा. चिको चिक्या काय झालं? घाबरले ती, घाबरले ती.
सुट्टी होती म्हणून मी आपल्या आरूला म्हणलं, आरू मला शेंगा सोलून दे. आरूची रिॲक्शन बघा, का तर ते बसून काम आहे, बसून कामं आम्हाला काय सांगायची नाहीत, आम्हाला जेवढी असेल ते पळून कामं सांगायची, सगळं असं हे जी कामं सांगायची, आम्हाला बसून सांगायची नाही. मग ते कसं रिॲक्शन देत होतं बघितलं का? का आता शेंगा सोलायचं म्हणजे बसावं लागतं अर्धा तास. त्याला एका एक असं सांगा की जा आणि अमुक अमुक गल्लीतले एक चार कुत्री घेऊन ये, ते दिवसभर दहा फेऱ्या करील, ते दहा कुत्रे आणून सांभाळेल. पण तुम्हाला असं एका जागी बसून नाही, घरात वर खाली दहा वेळा करायला हवा. तो वरती पण जाईल टेरेसला, तो खाली पण येईल, पण चंचल वृत्ती आहे, एका जागेला थांबायचं नाही, एका जागेला बसायचं नाही. कधी नॉर्मल बसला तर त्याला चैन पडत नाही, अशी त्याची वृत्ती आहे.
एक सारी तर आंघोळीसाठी दंगा बघा. ए या टायसन, मी खाऊ देते या. टायसो टायसो, कसला दंगा चालू आहे बघितलं का? आंघोळ्यांसाठी पांघोळ्यासाठी आणि खादीसाठी बघा कसं न्यायचं.
इकडे रे काय इकडे
घे घे घे. त्याला बारक्याला आंघोळ घातली वे? कुणाला आंघोळ घातली?
पॅन्थर.
पॅन्थर आंघोळ केली वे?
हम्म.
घे.
ए, ए. मार खाते काय?
कसली ओरडायला लागले ते, आंघोळी नको म्हणते ती. आज दादाला वेळ आहे त्यामुळे आंघोळी घालायची सुरू आहे. यानं आंघोळ केली छानपैकी पॅन्थरनं. आणि आता ह्या ह्या बाळकूला आंघोळ घालायची, नंतर ना याला आंघोळ घालायची. कशा आहे बघा, हे गोंडल गडूल आहे ना. चिक्या चिकू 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 जरे अरू मावशांना नीट दाखवूया. तर हे बघा चिकूला आता आंघोळ घालायची. चिकू छान आहे बाळ, किती क्यूट आहे ना. हे आहे ना, याला न्यायला आले तरी देणार नाही म्हणतात. ही मासली आहे ती घरातली, तरी ठेवून घ्यायच्यात.
नाही देणार.
घरात माणसं कमी आणि कुत्री जास्त.
नाही नाही चिक्याला देणार
बघा एवढ्या दोडक्यामध्ये एक अखंड दोडका किडका निघाला, एक अखंड दोडका किडका निघाला. म्हणजे अर्धा किलो आणला तर अर्धा किलो आणला असेल, त्यातला शंभर ग्रॅम दोडका जो आहे तो खराब. म्हणजे दोडका दिसायला वरनं छान पण पूर्ण खराब दोडका निघाला.
होच.
एवढं एवढंच केलाय मग असं.
तुला का नाही झाला?
हा दोडका किडका निघाला बाबा.
करू नको.
ओ ग
कारलं का करायला असते?
का कारलं आवडत नाही का?
नाही, मी खाणार नाही.
का कॅमेरा चालू आहे,
ओ
मावशांना मी कारलं खाणार नाही.
खायचं असतं कारलं.
कारलं ना दोडका ये.
ग
कारलाय
माझी बाई सोना त्यो
कारलाय कारलं. तुला अजून कळलं नाही ते काय आहे?
दोडका आहे.
हा दोडका खाणार का?
दोडका खाणार, दोडका आवडत आहे, दोडका आवडत.
कारलं पण असं बारीक चिरून करणार आहे.
खाऊ
तेल चटणी बस.
तेल चटणी वास म्हणून असली पोरं आहे ती खायला.
खाऊ पाहिजे. ए वाजू नको ग, बारकं खेळायला लागली.
ही आपली छोटी पिल्ले आहेत ना, मला दोघा तिघांचे कॉल आले आणि ते मला बोलताना कसे बोलले की ताई आम्ही यांना घ्यायला तयार आहे, आम्हाला पाहिजेलच, आमच्या मुलांना खूप आवडतं. म्हणलं मुलांना आवडतं असं नाही, तुम्हाला पण आवडतं का ते सांगा. आणि त्या मुलांना आवडतं म्हणून बरेच जण घेऊन जातात, नंतर त्यांची तेवढी केअर करत नाही. तर ते म्हणले नाही नाही आमच्या मुलांसाठी आम्ही हे करतोय, आम्ही पण करू. ठीक आहे म्हणले घेऊन जाऊ. पण त्यांचं असं म्हणणं होतं त्यांचे डोस इंजेक्शन वगैरे जे काय असेल ते तुम्ही पूर्ण करा सगळं आणि मग द्या. म्हटलं ठीक आहे ते पण करून देईन, माझी ओळख आहे म्हणलं, सरकारी माझे डॉक्टर आहेत, सगळी आहे. म्हटलं फक्त तुम्हाला न्यायचं आहे तिथं. कारण तुम्हाला एक सांगू, तुमच्या घरगुती जर डॉ म्हणजे डॉगी असतील तर तुम्ही पर्सनलमध्ये खर्च न करता सरकारी पशु दवाखाना जो आहे तिथं जा, त्या डॉगीला घेऊन जा. तिथं तुम्हाला जे एकवीस एकवीस दिवसाचे जे डोस असतात ना ते तिथं सरकारी ह्याच्यातून पूर्ण केले जातात, तुमच्याकडनं पैसे न घेता.
चिकू, ए बाळा इकडे बघ, तुम्हाला काय पाहिजे, तुला काय पाहिजे?
यांना सुद्धा डोस, यांना दवा पाणी उपचार सगळं सगळी सोय आहे. आपल्या सुद्धा एवढ्या डॉगींना सगळी सोय होती, पण मी काय विचार केले, कुठं आता मला तरी वेळ आहे, जाऊ दे पैसे गेले तर.
आंघोळ केली, आंघोळ केली तू? हे बघा निवांत झोपायचं काम सुरू आहे.
म्हणून मी घरामध्ये सगळं पर्सनलमध्ये सगळं करून घेतलं जे काय आहे म्हणजे डॉगींचं.
हे नुसतं झोपतंय नुसतं. ए
आतापर्यंत पण पर्सनलमध्ये करते, कारण आमच्याकडे फोर व्हीलर नाही. यांना कशात घाला, यांना कशात न्या, त्यापेक्षा मला वाटतं की ते घरी येऊन डॉक्टर जातात बरं आहे, म्हणून मी त्या गोष्टीही केल्या. पण तुम्हाला जर तसं असेल ना तर तुम्ही तो ऑप्शन घेऊ शकता. ज्यांच्या घरी डॉगी आहेत आणि ज्यांची परिस्थिती नाही आहे, कारण यांना डोसला वगैरे एका टायमिंगला हजार रुपये लागतात आणि एकवीस एकवीस दिवसांना म्हणजे तीन महिन्यात तुम्हाला तीन हजार घालावे लागतात.
उद्याचा ए चिकू,
तुम्हाला एक रुपयाची घर घालायची गरज नाही. सरकारी दवाखान्यात जा, डोस द्या. मी त्यांना फक्त म्हटलं घेऊन जा, तर त्यांचं असं म्हणणं होतं की तेवढा आम्हाला वेळ नाही आहे, तुम्ही सगळं देऊन आणा. मी तो विषयच कॅन्सल केला. कारण का सांगते मी विषय कॅन्सल केला, कारण तुम्हाला तुम्हाला आवड असेल तर थोडंफार तुम्ही सवड काढून तुम्ही हे करू शकता असं माझं म्हणणं आहे.
काय बघतोयस? काय बघतोयस? तिकडे बघ कॅमेराकडं.
त्यामुळे मी तो निर्णय कॅन्सल केला. असो, कोणाला जर पाहिजेल असेल, कोणाला जर हवं असेल आणि जर त्यांची देखरेख घेणार असेल तेवढी, तर जरूर मला कॉन्टॅक्ट करा आणि जरूर जरूर ही सोन्यासारखी दोन पिल्ली घेऊन जा.
तुला बांधायचं, तुला बांधायचं, याला पण एक बांध रे. ए चला कंपनी सगळ्यांना बांधूया या. पप्पाला बांधले बांधलं
कशाला गेल्यात?
बाथरूमला.
का
बरोबर.
आल्यावर विचार का गेला असं म्हणून?
हं.
हां, तू जेवलीस काय?
जेवली.
जेवली
बघू, बारका दे मला, दे बारक्याला बांधते.
नाही.
का? बाबांनी दिलं नाही
या चिकू या
कुठं?
जेवायला? तू जेवलीस काय? तुला जेवाय दिलं नाही काय?
चिकूला बांध.
नाही, अजून मी जेवायचे.
तुला बांधलं.
का दिलं नाही तुला?
अजून मी कपडे वाळत घालाल्या.
गावात घालले वे. अगं बाई, काम करते की पोरगी. गधे के हाथ में कुत्ते का बच्चा.
आणि हो बघा, पहिल्यांदा शुभेच्छा द्यायच्या होत्या, विसरले मी. तर मैत्री दिनाच्या भरपूर शुभेच्छा. माझा काही नंबर आता भरपूर साऱ्या जणींकडे असल्यामुळे मला खूप भरभरून शुभेच्छा सकाळीपासून म्हणजे रात्रीच्या बारा वाजल्यापासून सुरू आहेत. सकाळी पण आल्या, माझ्याकडूनही तुम्हाला भरपूर साऱ्या शुभेच्छा मैत्री दिनाच्या. असं छान राहा, आनंदी राहा, एकमेकांना सपोर्ट देऊन राहा, कोणाचा द्वेष करू नका, कोणाचा रागराग करू नका, प्रत्येकाला समजून घ्या आणि मैत्री अशी करा किंवा मैत्री अशी टिकवा की जिथे असं आपल्यामध्ये कोणी खोट काढू नये. चला, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.